आज आम्ही आमच्या घरी पितृपक्षातील श्राद्धविधी केला. हा दिवस आमच्यासाठी खूप खास असतो, कारण हा दिवस फक्त एका विधीपुरता मर्यादित नसून आपल्या पूर्वजांचं स्मरण, त्यांच्या आशीर्वादाची प्रार्थना आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा दिवस आहे. पितृपक्ष म्हणजे नेमकं काय? आपल्या धर्मशास्त्रानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंतचा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. या काळात आपण आपल्या पूर्वजांना अन्न व पाणी अर्पण करून त्यांचं ऋण फेडतो असं मानले जाते. आज आमच्या घरी सकाळी लवकर उठून श्राद्धाची तयारी झाली. पवित्र अशा वातावरणात घरभर शांती होती. सगळ्यांनी मिळून पूर्वजांना आठवत नैवेद्याने पुरणपोळी अर्पण केले. पूर्वजांना अर्पण केलं जाणारं अन्न हे खूप साधं आणि सात्विक असतं, जसं की भात, मुगाची खिचडी, दूध, तूप, पुरणपोळी. यामागचं कारण म्हणजे साधेपणा आणि पवित्रता. श्राद्धाच्या वेळी आपण केवळ पूर्वजांना अन्न अर्पण करत नाही, तर त्यांच्या आठवणी, त्यांनी दिलेले संस्कार, त्यांनी शिकवलेल्या गोष्टी मनात पुन्हा जागवतो. तसंच आज आमच्या घरातही झालं होतं. आजोबा आजींच्या आणि त्यांच्या आधीच्या पिढ्यांच्या आठवणी देखील घरातल्या सगळ्यांनी एकत्र मिळून काढल्या. महालय अमावस्या हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी केलेल्या श्राद्धाचं फल इतर दिवसांपेक्षा अधिक मानलं जातं. म्हणतात की या दिवशी पूर्वजांचा आशीर्वाद घेणं म्हणजे आपल्या आयुष्यासाठी पुण्य संचित करणं. आजच्या या ब्लॉगमधून मी तुम्हाला आमच्या घरच्या या परंपरेचा आणि त्यामागच्या श्रद्धेचा एक छोटासा अनुभव दाखवला आहे. कारण परंपरा म्हणजे फक्त विधी नसतात, त्या म्हणजे आपल्या कुटुंबाचं नातं, संस्कृतीचं जतन आणि पुढच्या पिढीसाठी दिलेली एक सुंदर शिकवण. तुम्ही सगळ्यांनीही पितृपक्षाच्या या काळात आपल्या पूर्वजांना स्मरण करा, त्यांना मनापासून आदर द्या, कारण आपलं अस्तित्व त्यांच्या आशीर्वादानेच आहे.
झालं
फुलं ठेव किती इथं पाटावर.
की दोन ना काढू का द्याल?
का ठेव तसेच.
तसं ठेव की जास्त कशाला काढायचं असते?
आणि ओवाळायचं असतंय खरं, ते वात राहिलेलं नाही.
अगरबत्त्या ओवाळायची.
अशी आता हेला लावा.
हा, ओवाळा.
अगं हे आज
ते राहायला झाले.
हे जरा लावा बघ.
राहायला का वाऱ्यानं?
अगं असं तिकडे लावा बघ.
काडी लावा. कापूर पाहिजे.
ही बाई, आम्हाला कुठं ओवाळायला वनवा याला ओवाळा की अगरबत्ती.
कापराच्या वड्या. उदू काढ त्यासनी.
अगं ते
का काढला खिशात घातला?
लगेच काढ.
चालू केलंय. ही गाडी आहे ना?
आहे की काय असणार.
मी दिसते का? मुला धर, धर मुला. झाला.
माझा चमचा तेच दिला काय वाढायला.